नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील माझी शाळा या प्रकरणातील पान नंबर एकशे चौदा एकशे पंधरा यावरील अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू माझी शाळा यामधील पुढील अभ्यास पाहू. मागच्या भागामध्ये आपण काही समाजसुधारकांची माहिती घेतली होती. आता पाहू, सांगा पाहू, शाळेच्या मैदानावर कोणते खेळ खेळले जातात? तर शाळेच्या मैदानावर आपण सहसा खो खो, कबड्डी, लेझिम वगैरे खेळ खेळत असतो. दोन, शाळेची स्वच्छता कशी ठेवली जाते? काही शाळेमध्ये वर्गाची, मैदानाची स्वच्छता ठेवण्यासाठी शिपाई ठेवलेले असतात. काही वेळेला आठवड्यातून एकदा विद्यार्थ्यांकडून देखील स्वच्छता करून घेतली जाते. त्यात तुम्ही कोणती मदत करता? तर विद्यार्थी मैदानातील कचरा वगैरे वेचतात, बागेतील तण काढण्यास मदत करतात, काही वेळा वर्गातील देखील कचरा काढतात. चार, शाळेतील कोणकोणत्या उपक्रमात तुम्ही भाग घेता? कोणकोणत्या उपक्रमात भाग घेता? तर काही वेळेला झाडे लावण्याचा उपक्रम असतो, काही वेळेला खेळाचे उपक्रम असतात, त्यामध्ये भाग घेतात. शाळेत तुम्ही कसे येता? शाळेत येताना स्वच्छ आंघोळ करून शाळेचा युनिफॉर्म, बूट घालून येतात. शाळेत आपण नवीन नवीन गोष्टी शिकतो, कविता आणि गाणी म्हणतो, चित्रे काढतो. शाळेत खेळायला मिळते. खो खो, कबड्डी, लेझिम यासारखे खेळ शाळेत खेळायला मिळतात. आपण शाळेत नियमितपणे हा जायला हवे. शाळेत वेळेवर जाण्यामुळे आपल्याला वक्तशीरपणाची सवय लागते. आपली स्वच्छता कशी राखावी हेही आपण शाळेत शिकतो. सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्वही शाळेमुळे समजते. वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छतेमुळे आपले आरोग्य चांगले राहते. तर शाळेत आपण नवीन नवीन गोष्टी शिकतो. कविता म्हणणे, गाणी म्हणणे, चित्र काढणे, खेळायला शाळेत वेगवेगळे खेळ खेळायला मिळतात, खो खो, कबड्डी यासारखे. त्याचबरोबर आपण शाळेत नियमितपणे जायला हवे, म्हणजे शाळा चुकवता कामा नये. शाळेत रोज वेळेत गेले पाहिजे, म्हणजे वक्तशीरपणाची सवय लागते. त्याचबरोबर आपण आपली स्वच्छता कशी राखावी हे आपल्याला शाळेत शिकता येते. सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्वही आपल्याला शाळेमुळे कळते. वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेमुळे आपले आरोग्य चांगले राहते. आता इथे चित्रे पहा, या चित्राचे निरीक्षण करा. तर या ठिकाणी आपली शाळा आहे. हे शाळेचे गेट आहे, म्हणजे शाळेच्या भोवती तटबंदी केलेली आहे, म्हणजे हा शाळेचा परिसर आहे. इथे वेगवेगळे वर्ग आहेत.
त्या ठिकाणी प्रयोगशाळा, वाचनालय, संगणक कक्ष असे देखील आहेत. तर या चित्रामध्ये आपण पाहू काय काय या वर्गामध्ये, प्रत्येक वर्गामध्ये काय काय सोय केलेली आहे पाहू. इथे पहा ग्रंथालय. तर या ठिकाणी एका खोलीमध्ये ग्रंथालय आहे. त्याचबरोबर हे आहे सभागृह. येथे आहे संगणक कक्ष, ज्या ठिकाणी मुलांना संगणक शिकता येईल. येथे आहे मैदान, येथे मुलांना खेळ खेळता येतात. येथे शाळेची वाहतूक लावलेली आहे. इथे आहे समुपदेशक म्हणजे सल्ला केंद्र, प्रथमोपचार केंद्र. तर या ठिकाणी आहे स्वच्छतागृह. अशा तऱ्हेने प्रत्येक शाळेमध्ये जवळजवळ या सुविधा असतातच आणि असल्याच पाहिजे, हे नेहमी लक्षात ठेवा. काही शाळांमध्ये प्रत्येक वर्गातील दोन तीन विद्यार्थी आळीपाळीने रोज शाळा सुटल्यावर आपल्या वर्गातील कचरा काढतात, वर्ग स्वच्छ करतात. यामुळे त्यांना मै श्रमदानाची सवय लागते, शाळेबद्दल वर्गाबद्दल आपुलकी निर्माण होते. तुमच्या शाळेत अशी व्यवस्था आहे का? नसल्यास वर्गाची स्वच्छता ठेव करण्यासाठी महिनाभराचे वेळापत्रक तयार करा व सर्व विद्यार्थ्यांना त्यात सहभागी करा. स्वच्छ वर्गासाठी फिरती ढाल किंवा प्रोत्साहनपर प्रशस्तीपत्रक देता येईल. तर या ठिकाणी काही शाळांमध्ये असे उपक्रम राबवले जातात. आळीपाळीने दोन तीन मुलांना शाळा सुटल्यानंतर वर्गातील कचरा काढायला लावला जातो. अशा पद्धतीचे उपक्रम प्रत्येक शाळेमध्ये राबवले गेले पाहिजे. त्यासाठी आळीपाळीने मुलांना त्यामध्ये सहभागी करून घेतले पाहिजे. त्यासाठी फिरती ढाल किंवा प्रोत्साहनपर प्रशस्तीपत्र देता येईल. अशा असे उपक्रम राबवले पाहिजेत. आता पुढे पाहू. सांगा पाहू. आता पुढे पाहू. सांगा पाहू, पाण्याच्या टाकीजवळ गर्दी व गडबड का झाली आहे? पाण्याच्या टाकीजवळ इथे मुले प्रत्येकजण आपापली बॉटल, पाण्याची बाटली भरून घेत आहेत. तर पहिल्यांदा माझी बाटली, तुझी बाटली असे करत करत ते भांडत आहेत, त्यामुळे गर्दी झालेली आहे. शाळेतील सुविधांचा वापर करताना कोणते नियम पाळावेत? शाळेतील सुविधांचा वापर करत असताना तेथील नियमांचे पालनही केले पाहिजे. म्हणजे पाणी भरत असताना एका रांगेत उभे राहून ओळीने पाणी भरले पाहिजे आणि इतर ठिकाणी तशीच सोय केली पाहिजे. शाळेतील शिस्तीच्या नियमांचा वापर आपण आणखी कुठे करू शकतो? तर प्रयोगशाळेत जाताना, संगणक कक्षात जाताना किंवा स्वच्छतागृहामध्ये जाताना देखील असे नियम असतात. आपण सर्वांना शाळा आवडते. शाळेत वाचनालय, मैदान, संगणक कक्ष इत्यादी सुविधा असतात. आपण त्याचा वापर करतो. या सुविधांचा लाभ सर्वांना घेता आला पाहिजे. त्या वापरताना आपण सर्वांनी नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. सुविधांच्या वापरासाठी रांगेत उभे राहावे. वाचनालयातील पुस्तके वेळेत परत करावीत. पुस्तकांची पाने फाडू नयेत, ती खराब करू नयेत. वर्गातील बाक भिंती स्वच्छ ठेवाव्यात. खेळ संपताच खेळाचे साहित्य जागच्या जागी ठेवावे. या नियमांचे आपण काटेकोरपणे पालन केले पाहिजे. म्हणजे शाळेत शाळेत वाचनालय, मैदान, संगणक कक्ष इत्यादी सुविधा असतात. आपण त्यांचा वापर करत असतो. पण या सुविधांचा वापर करत असताना आपण तेथे नियमांचे पालन केले पाहिजे. सुविधांच्या नियमां नियमांचे पालन करत असताना त्यासाठी आपण रांगेत उभे राहावे. वाचनातील पुस्तक वेळेत परत द्यावे, ती फाडू नयेत, खराब करू नयेत. वर्गातील बाक, भिंती स्वच्छ ठेवाव्यात. म्हणजे काही मुलांना सवय असते बाकावर लिहिण्याची, भिंतीवर लिहिण्याची. खेळ खेळून झाल्यानंतर आपले साहित्य देखील जागच्या जागी ठेवावे. सांगा पाहू, मित्रमैत्रिणीमध्ये वाद का निर्माण झाला आहे? तर काही वेळेला एकमेकांना चिडवण्यामुळे देखील वाद निर्माण होतो. वाद शांततेने मिटवण्यासाठी तुम्ही काय कराल? तर दोन्ही मुलांच्या बाजू समजून घेऊन त्यांना समजुतीने समजून सांगेल. त्यांच्याबरोबर वाद झाला आहे, ज्या त्यांच्याशी वाद मिटल्यानंतर कसे वागाल? मैत्रीपूर्ण त्यांच्याशी वागाल. वाद मिटवण्यासाठी शिक्षकांची मदत घ्याल का? तर होय. आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर आपले वाद होऊ शकतात, परंतु ते समजुती व शांततेच्या मार्गाने सोडवले पाहिजेत. वादातील सर्वांना आपले म्हणणे सांगण्याची संधी असावी. वादात कोणालाही शारीरिक इजा करू नये. वाद मिटले नाही तर शिक्षकांची मदत घ्यावी. शांततेने वाद मिटवण्याची सवय उपयुक्त असते. या सवयीमुळे आपल्याला समूह जीवनातील प्रश्न समजुतीने सोडवता येतात. समूह जीवनातील प्रश्न शांततेच्या मार्गाने सोडवले तर आपल्या अनेक समस्या दूर होतात. तर आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर आपले वाद होत असतात, परंतु ते समजुतीने सोडवले पाहिजेत, शांततेच्या मार्गाने सोडवले पाहिजेत. वादामध्ये सर्वांना आपले मत मांडण्याची संधी असावी. वादात कोणालाही शारीरिक इजा करू नये. वाद मिटले नाही तर शिक्षकांची मदत घ्यावी. शांततेने वाद मिटवण्याची सवय आपल्याला खूप उपयोगी पडत असते. या सवयीमुळे सवयीमुळे आपल्याला काय होते, समूह जीवनातील प्रश्न समजुतीने सोडवता येतात आणि समूह जीवनातील प्रश्न समजुतीने शांततेने सोडवले तर आपल्या अनेक समस्या दूर होत असतात. समजलं बालमित्रांनो? आता पुढे पाहू. सांगा पाहू, येथे दोन प्रकारची चित्रे आहेत. एका ठिकाणी मुले खेळ खेळत आहेत आणि पैसे मिळवत आहेत. एक मुलगा तर गाडी पुसत आहे, त्यातून पैसे मिळवत आहे. येथे मुलगा कामगारांच्या हाताखाली काम करत आहे. तर तुमच्या आजूबाजूला शाळेत न जाणारी मुले आहेत का? ती शाळेत का जात नाहीत? हो, अशी भरपूर मुले असतात, कारण त्यांना शाळेत जाण्यासाठी फी भरण्याइतपत देखील पैसे नसतात. गरिबीमुळे ते जाऊ शकत नाहीत. प्रत्येक मुलामुलीला शाळेत जाण्याची संधी मिळाली पाहिजे. शाळा सर्वांसाठी असते. शाळेमुळे आपल्याला इतरांबरोबर मिळून मिसळून राहण्याची सवय होते. विविध लोकांशी आपला परिचय वाढतो. आपण समाजाचा भाग आहे याची जाणीव शाळेत होते. तर प्रत्येक मुलामुलींना शाळेत जाण्याचा अधिकार आहे. शाळा सर्वांसाठी असते. जे तेथे जात पात, गरीब श्रीमंत असे असता कामा नये. शाळेमुळे मुलांना आपल्याला इतरांबरोबर मिळून मिसळून राहण्याची सवय होते. विविध लोकांशी त्यांचा परिचय होतो, म्हणजे ओळखी वाढतात आणि आपण याच समाजाचा एक भाग आहोत याची जाणीव त्यांना होते आणि समाजाविषयी त्यां त्यांची कर्तव्य त्यांना लक्षात येतात.
माहीत आहे का तुम्हाला, चौदा वर्ष वयोगटाखालील मुलांना कारखाने, खाणी, इतर धोकादायक ठिकाणी कामावर ठेवण्यास बंदी आहे. दोन हजार सहा साली शोषणाविरुद्धचा हक्क अधिक व्यापक करत सर्व सर्व प्रकारची बालमजुरी हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला आहे. समजलं बालमित्रांनो? आपण काय शिकलो? वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छतेमुळे आपले आरोग्य चांगले राहते. आपणा सर्वांना शाळा आवडते. समूहजीवनातील आपले प्रश्न व वाद समजुतीने व शांततेच्या मार्गाने सोडवले पाहिजेत. प्रत्येक मुला-मुलीला शाळेत जाण्याची संधी मिळाली पाहिजे. हे आपण या धड्यामध्ये किंवा या प्रकरणात शिकलो आहोत. अशा प्रकारे आज आपण शाळेत असणाऱ्या सोयीसुविधा, शाळेमध्ये पाळावयाचे नियम, वैयक्तिक व सामाजिक स्वच्छतेचे महत्त्व काय असते हे आपण या पाठात शिकलो.